नमस्कार, loksatta live मनोरंजन विभागामध्ये आपलं स्वागत. आता माझी हटली आणि फक्त tujhyach sathi असे दोन marathi चित्रपट ह्या शुक्रवारी आपल्यासमोर आलेले आहेत. 2016मध्ये पहिल्या 8 महिन्यामध्ये 68 marathi चित्रपट प्रदर्शित झाले, त्यामध्ये हे आणखीन दोन. 68पैकी नटसम्राट आणि सैराट ह्या दोन चित्रपटांनी अक्षरशः धुमाकूळ घातला, आपल्या गुणवत्तेवर अफाट लोकप्रियता प्राप्त केली. त्याशिवाय हाफ तिकीट आणि YZ ह्या दोन चित्रपटांना समीक्षकांबरोबरच प्रेक्षकांनीसुद्धा बऱ्यापैकी दाद दिली. आता ही जी वाटचाल आहे, आता ती आता माझी हटली आणि फक्त tujhyach sathi हे चित्रपट पुढे कुठे घेऊन जाणार आहेत, प्रश्न आहे की शंका आहे, जे काय असेल ते असो. आता माझ्या हटलीमध्ये भरत जाधव आणि रुचिता जाधव अशी जोडी आहे. अनिल कालेलकरनी एका इंग्रजी सिनेमाच्या थीमवर लिहिलेला हा मसालेदार marathi चित्रपट आहे. एका रिक्षावाल्याच्या भोवतीचं हे कथानक मसालेदार आहे, परंतु ते खरंच तसं रंगले आहे का हे पाहण्यासाठी ह्या चित्रपटाची आपल्याला वारी करावी लागेल. तर दुसरीकडे फक्त tujhyach sathi हा यश कपूर आणि सिया पाटील या जोडीचा चित्रपट आहे. आता चित्रपटाच्या नावातच प्रेम व्यक्त होते, विश्वास व्यक्त होतो आहे. चित्रपटामध्ये पती पत्नीच्या नात्यामध्ये दुर्दैवाने आलेली एक तिसरी स्त्री असं काहीसं कथानक आहे, असं चित्रपटाच्या ट्रेलरवरनं आपल्याला दिसलं. म्हणजे ह्या दोन्ही चित्रपटामध्ये सर्वसाधारण पठडीतीलच मनोरंजनाचा मसाला भरलेला आहे, हे अगदी नावापासून स्पष्ट होतं. दोन्ही चित्रपटाची पूर्वप्रसिद्धी ही एका मर्यादापर्यंतच का केली गेली असा जर प्रश्न असेल तर ह्याला उत्तर असतं की अशा प्रकारचे चित्रपट आम्ही छोट्या शहरांसाठी किंवा जत्रांतील प्रेक्षकांसाठी निर्माण करतो असं निर्मात्यांचा दावा असतो. भरत जाधवनी आता चित्रपटातून भूमिका करणं बरंच कमी केलेलं आहे. त्याचे जे काही असे रखडलेले चित्रपट आहेत किंवा थोडेसे मागे पडलेले चित्रपट आहेत ते आता एक एक करत आपल्यापुढे प्रदर्शित होत आहेत. रुचिता जाधव ग्लॅमरस अभिनेत्री आहे, ती कशा पद्धतीने या चित्रपटामध्ये खुलली फुलली यासाठी या चित्रपट कदाचित पाहावासा वाटेल. तर दुसरीकडे फक्त tujhyach sathीमध्ये सिया पाटील ग्लॅमरस आहे, तर यश कपूर हा नागपूरचा नॉन महाराष्ट्रीयन युवक मराठीमध्ये कशा पद्धतीने बोलला आहे हे जाणून घेण्यासाठी कदाचित हा चित्रपट पाहावासा वाटेल. दोन marathi चित्रपट आपल्यासमोर आलेले आहेत, दोन्ही मसालेदार चित्रपट आहे. अशा चित्रपटाने निर्मितीची संख्या तर नक्कीच वाढते, त्या पलीकडे फार काही हा सिद्ध होतं अथवा नाही हा कधीकधी प्रश्नच असतो. परंतु ह्या चित्रपटांचं आपण स्वागत तर करायलाच पाहिजे.